नमस्कार, मी तेज बोरगरे. आपण प्रहार न्यूजलाईन पाहताय. दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या हेडलाईन्स पाहूया. कोल्हापूरमध्ये शुक्रवारी रात्री झेंड्यावरून दोन गटामध्ये राडा, दगडफेक, जाळपोळ आणि गाड्यांची तोडफोड, सात पोलीस जखमी. मनोज जरांगेंचं आंदोलन, नाशिक जालनामध्ये बैठकांचं सत्र सुरू. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्टला मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं कूच करणार. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी बीडमध्ये महत्वाची बैठक. ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये होणार बैठक. अमित ठाकरे घेणार आशिष शेलार यांची भेट. दोन दिवसांआधी राज ठाकरेंनी घेतली होती देवेंद्र फडणवीस यांची भेट. सलग भेटीमुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण. राज्य सरकारकडून मराठा समाजाच्या उपसमितीचं पुनर्गठन. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाआधी मराठा समाजाच्या उपसमितीचं केलं पुनर्गठन. उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची निवड. मुंबई पालिकेकडून प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा सादर. राज्य सरकारला प्रारूप आराखडा सादर. मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवलीचीही प्रभाग रचना जाहीर. मनसे अध्यक्ष राज ठाकरे पुणे दौऱ्यावर, विविध ठिकाणी बैठकीचं केलं आयोजन. आता चाकरमानी नाही तर कोकणवासी म्हणा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिले आदेश. ऐन गणेशोत्सवामध्ये कोकण रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलं. कोकण कन्या तब्बल तीन तास उशिरा. गणेशोत्सवाच्या जादा रेल्वे गाड्यांच्या संख्येमुळे कोलमडलं वेळापत्रक. गाझामध्ये दुष्काळाची परिस्थिती. गाझामध्ये अधिक लोक आजारी पडण्याची शक्यता. आयपीसीचा अंदाज, हजारो लोक उपासमारीच्या उंबरठ्यावर.